आजची महापत्रकार परिषद झाली, त्यामध्ये Uddhav Thackeray यांनी विविध प्रश्न जे होते ते मांडलेले आहेत, ज्या काही घटना होत्या त्या मांडलेल्या आहेत, याविषयी काय वाटतं?
काय नाही, आमचे देव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि यावर्षी पुढच्या वेळी आमची शिवसेना निवडून येणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला काय वाटतं?
भारत हा एक लोकशाही राज्य आहे, राष्ट्र आहे आणि अशामध्ये जे लोकशाहीचे प्रमुख स्तंभ आहेत, मग पत्रकारिता असेल, न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, ह्याच्या पुढे जेव्हा कुठे चुकीचा जर निर्णय वाटत असतील तर जनतेच्या न्यायालयात जाण्याशिवाय मार्गच नाही आहे. शेवटी जनताच ठरवणार योग्य काय आणि अयोग्य काय. त्यामुळे जनता हे सर्वश्रेष्ठ न्यायालय आहे आणि त्याच्यासमोर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आले हे अत्यंत उत्तम झालेलं आहे आणि तो त्यांना नाही मिळणार.
नार्वेकरांच्या बाबतीत म्हणजे जे निर्णय दिले ते त्यांनी कशी चुकीचे दिले असं जे वकील आहेत त्यांनी सांगितलं, याविषयी काय वाटतं?
अर्थात हे जनता न्यायालय घेतलं ते दुर्दैवाने घेतलं गेलं. खरा निर्णय हा नार्वेकर साहेबांनी दिला पाहिजे होता, कारण सुप्रीम कोर्टाने एक चौकट आखून दिलेली आणि ह्यांना फक्त सांगायचं होता निर्णय, पण ह्यांनी कायद्याचा पूर्ण तोडमोड करून हा निर्णय दिला आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तुम्हाला काय वाटतं?
जर यांच्यामध्ये खरोखर ताकद असेल तर याने इलेक्शन लढवावं, इलेक्शन घ्यावं आणि इलेक्शन घेऊन आहे ना मैदानात उतरावं. हे असं लोकांना फसवून आणि लोकांना हे करून कदाचित म्हणजे लोकशाहीचा खून करण्याचं काम हे लोक करत आहे.
आजची ही जी महापत्रकार परिषद झाली यामध्ये बहुतांश मुद्दे सांगितलेत, वकिलांनी सांगितलेत, त्याचबरोबर उद्धवजींनी सुद्धा सांगितले, काय वाटते?
म्हणजे आज आम्हाला अतिशय म्हणजे खूप असा आनंदाचा क्षण असा वाटतो. म्हणजे त्या दिवशी जी काय त्या दिवशी जे काय आम्हाला म्हटलेलं होतं की पण परंतु आज आमच्या उद्धवजींनी जे आमचं म्हणतात ना रक्त उसळवलेलं आहे आणि आज आम्ही सुद्धा आता नुसते बघत बसणार नाही, तर आता आम्ही लढणार आहोत. आणि ही जी पत्रकार जनता दरबार जो घेतला तो अतिशय सुंदर घेतलेला आहे. मी तर म्हणेन चौका चौकामध्ये हे सगळे जे आता आज क्लिप आमच्या ज्या दाखवल्या गेल्या 2013 पासूनच्या, त्या मी तर म्हणेन मी उद्धवजींना आता सरळ सांगेन की आपण ह्या क्लिप चौका चौकामध्ये दाखवा आणि जनतेला कळू दे हा खरा जनता दरबार आणि किती खोटेपणा या लोकांनी केलेला आहे तो.
दादा, आजचा महापत्रकार परिषद झाली, वेगवेगळे जे मुद्दे होते, कसा चुकीचा निर्णय दिला गेला याविषयी सांगितलं. तुम्ही जुने शिवसैनिक आहात, बाळासाहेबांसोबतचे, काय वाटते हिच्यातून?
नाही, अध्यक्षांनी 100% चूकच केलेली आहे. आजपर्यंत मी 10 वर्ष आमदार होतो, असा अध्यक्ष कधी पाहिला नाही. हा अध्यक्ष ही संस्था किंवा अध्यक्ष ही पोस्ट फार मोठी आहे. आजपर्यंत अध्यक्षावर कुणी शिंतोडा उडवलेला नाही. उडवला असेल तर माफीच मागायला लावली, ह्याला तर जोड्याने मारला, जर राहिलं काय, असं बरोबर नाही. तुम्हाला जे कोर्टानं तुम्हाला जी फ्रेम ठरवून दिली होती त्याच्यामध्येच तो निर्णय व्हायला पाहिजे. असं नाही चालत हो. ह्या निर्णयांचे कायदे बनतात. हे नुसता महाराष्ट्रातला प्रश्न नाही, त्या देशाला लागू होईल तो.
प्रथमतः मी आपण वापरलेल्या शब्दाचा सुधार करतो. या ठिकाणी महापत्रकार परिषद जरी असली तरी आज आम्ही जनता न्यायालय या ठिकाणी उभं केलेलं होतं. हे पक्षाच्या वतीने उद्धव साहेबांनी आज जनता न्यायालय आपल्यासमोर सादर केलेलं होतं आणि इथून अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांनी आवाहन केलेलं आहे की ज्या पद्धतीने आज शिवसेनेच्या नावाच्या पाठीमागे जी काय कुरघोड्या सुरू आहेत त्या कुठल्या पद्धतीने या ठिकाणी दाखवल्या जात आहेत किंवा सत्य परिस्थिती काय आहे आणि असत्य काय आहे हे आज उद्धव साहेबांनी या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला संपूर्ण कागदोपत्री जी काय घटना आहे किंवा ज्या ज्या वेळेचे जे इव्हेंट्स आहेत त्या त्या वेळेचे रेकॉर्डिंग्स आहेत त्या त्या म्हणजे त्यामध्ये आपण असंही बघितलेलं आहे की त्या एका कार्यक्रमामध्ये जे आपले विधानसभा अध्यक्ष ज्यांनी हा निर्णय दिला आहे, जो चुकीचा निर्णय दिला आहे, आज महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा लावणारा निर्णय दिला आहे, ते सुद्धा त्या उपस्थितीमध्ये असताना सुद्धा त्यांनी स्वतःहून सांगितलं की अशा पद्धतीचं कुठलंही पद शिवसेनेमध्ये अस्तित्वात नाही असं आम्हाला निवडणूक आयोग सांगतंय, असं या ठिकाणी दिसण्यात आलं.
एक महिला म्हणून कोण बोलणार? एक महिला म्हणून जनता न्यायालय होतं, पण या जनता न्यायालयामध्ये शिवसैनिकच जास्त दिसतात.
हां हां हां. शिवसैनिकांचा जनता न्यायालय होता, कारण उद्धव साहेबांनी बोलवलेलं, कारण त्यांना सगळे मुद्दे हे मुद्देशीर मांडायचे होते. जे काय निवडणूक आयोग बघून जे काही दाखवून सुद्धा बघू शकलेलं नाहीये, त्यांनी आज दाखवलेलं आहे, कागदपत्री दाखवलेलं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राला दाखवलं, पत्रकारांना बोलवलेलं गेलं. I think पत्रकारांना बोलवलं तर पूर्ण महाराष्ट्रभर पसरवेल. तर ही माझी होप आहे की सगळ्यांकडे पर्यंत हे पोहोचेल अशी माझी इच्छा आहे.
बोला बोला. जनता न्यायालय होतं, शिवसैनिक यामध्ये सर्वात जास्त होते, सर्वसामान्य नागरिक कमी होते, त्यामुळे हे शिवसैनिकांना संबोधन झालं असं वाटतंय का?
नाही, हे दूरदर्शनाच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्ह, यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला आणि अखंड नागरिक, पूर्ण आपल्या भारतातल्या नागरिकांना ही लोकशाहीची कशी पायमल्ली झाली आहे आणि कशा प्रकारे घटनेचं उल्लंघन झालेलं आहे हे सर्व आज जरी इथे उपस्थितमध्ये पत्रकार, डॉक्टर, ॲडव्होकेट किंवा शिवसैनिक असले तरी हे आज पूर्ण भारताला उद्धव साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की घटनेची कशी पायमल्ली झाली आहे ती.